दिल्लीतील एका कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. कारण घराच्या बाहेर रस्त्यावर खेळत असलेल्या त्यांच्या 2 वर्षीय मुलीचा कारने चिरडल्याने मृत्यू झाला आहे. धक्कादायक बाब म्हणजे ही कार 15 वर्षाचा मुलगा चालवत होता. आपल्या चॅनलवरती जर नवीन आले असाल तर जरूर सबस्क्राईब करा. रविवारी ही मुलगी पहाडगंज येथील तिच्या घराबाहेर रस्त्यावर खेळत होती, त्यावेळी हा अपघात झाला. या घटनेचे धक्कादायक CCTV footage समोर आले आहे, ज्यामध्ये ही कार अत्यंत कमी वेगात येताना दिसत आहे. विशेष म्हणजे ड्रायव्हर या मुलीपासून सुमारे 1 मीटर अंतरावर गाडी थांबवल्याचे व्हिडिओ दिसत आहे. पण गाडी पुढं आली आणि ती पुढच्या चाकाखाली मुलगी चिरडली गेली. आजूबाजूला असलेले लोक तात्काळ त्या मुलीकडे धावले आणि मुलीला चाकाखालून काढण्यात आले. नंतर लोकांनी तिला तात्काळ रुग्णालयात दाखल केले, मात्र तेथे तिला मृत घोषित करण्यात आले.